आपल्या भारतीय परंपरेमध्ये मार्गशीर्ष महिना हा सर्वात पवित्र मानला जातो. परंतु तुम्हाला माहिती आहे का या महिन्याचे आध्यात्मिक महत्त्व काय आहे? चला जाणून घेऊया मार्गशीर्ष महिन्याचा अनमोल संदेश आणि परंपरांचे गूढ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनेलवर, जिथे आपण आपल्या संस्कृतीचे खास सण, परंपरा आणि आध्यात्मिक महत्त्व याबद्दल माहिती घेतो. जर तुम्हाला ही माहिती आवडली तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला माहिती आहे का मार्गशीर्ष महिना म्हणजे काय? मार्गशीर्ष महिना जो हिंदू पंचांगानुसार वर्षाचा नवा अध्याय सुरू करतो, तो पवित्र मानला जातो. हा महिना विष्णू आणि लक्ष्मी पूजनासाठी विशेष महत्त्वाचा आहे. मार्गशीर्ष महिना श्रीकृष्णाने गीतामध्ये मासानाम मार्गशीर्षोहम म्हणून वर्णन केला आहे, म्हणजे सर्व महिन्यांमध्ये हा महिना सर्वश्रेष्ठ आहे. तर चला जाणून घेऊया त्यांचे महत्त्व, पूजा आणि परंपरा विधी. नंबर एक, मंगलकारक महिना. या महिन्यात विशेष पूजा, व्रत आणि जप केल्याने सुखशांती प्राप्त होते. नंबर दोन, TulsiPooja. प्रत्येक गुरुवारी तुळशीच्या झाडाची पूजा केली जाते, यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. नंबर तीन, दानधर्म. या महिन्यात अन्नदान आणि वस्त्रदान केल्याने अधिक पुण्य प्राप्त होते. नंबर चार, BhagavadGita पारायण. या काळात गीतेचे वाचन केल्याने आत्मज्ञानाचा मार्ग खुला होतो. चला जाणून घेऊया कथेनुसार पौराणिक संदर्भ. महाभारत काळात श्रीकृष्णाने मार्गशीर्ष महिन्याला श्रेष्ठता दिली होती, कारण हा महिना फळप्रद व शुभकारक मानला जातो. विष्णू पूजनाने भक्तांचे कष्ट दूर होतात आणि समृद्धी येते असा विश्वास आहे. मार्गशीर्ष महिना आपल्याला जीवनात समतोल राखायला शिकवतो. हा महिना आत्मिक शांतता, साधना आणि सकारात्मकता यावर भर देतो. जीवनातील चांगल्या बदलांसाठी योग्य वेळ आहे असं मानलं जातं. मित्रांनो, या मार्गशीर्ष महिन्यात आपण ध्यान, पूजा आणि दानधर्म करून आपल्या आयुष्याला सकारात्मक वळण देऊया. लक्षात ठेवा, प्रत्येक छोटी कृती मोठा परिणाम घडवू शकते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या सणांचे आनंदाने पालन करा. धन्यवाद आणि तुम्हा सर्वांना मार्गशीर्ष महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा.